नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत ऑलिम्पियाड या इयत्ता नववीसाठी घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी गणित या विषयाशी संबंधित काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवू. या परीक्षेसाठी विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान अशा वेगवेगळ्या विषयावर विविध प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. त्यापैकी आज आपण इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमावर आधारित गणित या विषयाशी संबंधित जे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्या प्रकारचे काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवू. या व्हिडिओमध्ये आपण काही सराव प्रश्नांचा अभ्यास करू आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे ते पाहू. पहिला प्रश्न असा आहे, पाच संख्यांचा मध्य पन्नास असून त्यातील चार संख्यांचा मध्य सेहेचाळीस आहे, तर पाचवी संख्या कोणती? If mean of five numbers is fifty, out of which the mean of four numbers is forty-six, find the fifth number. आता या प्रश्नामध्ये आपल्याला मीन दिला आहे, म्हणजेच मध्य, म्हणजेच सरासरी. या प्रश्नामध्ये आपल्याला पाच संख्यांचा मध्य दिलेला आहे. मग पाच संख्यांचा मध्य पन्नास असेल आणि मग त्या सर्व संख्यांची बेरीज जर आपल्याला काढायची असेल तर त्या पन्नासला पाच न गुणावं लागेल, कारण एकूण संख्या आहेत पाच. मग पन्नास गुणिले पाच म्हणजेच दोनशे पन्नास मिळेल. तर दोनशे पन्नास ही त्या सर्व पाच संख्यांची बेरीज आपल्याला मिळाली. आता त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला असं दिले की त्यापैकी चार संख्यांचा मध्य सेहेचाळीस आहे. मग या सर्व संख्यांची म्हणजे चार संख्यांची जर एकूण बेरीज आपल्याला काढायची असेल तर सेहेचाळीसला आपल्याला चार न गुणावं लागेल, कारण या चार संख्यांचा मध्य सेहेचाळीस आहे. मग सेहेचाळीस गुणिले चार हा गुणाकार येईल एकशे चौऱ्याऐंशी. तर हे आपल्याला मिळालं चार संख्यांची बेरीज. आता आपल्याला विचारलेलं आहे की पाचवी संख्या कोणती. मग पहिल्या चार संख्यांची बेरीज एकशे चौऱ्याऐंशी आहे आणि पाच म्हणजेच एकूण संख्यांची बेरीज दोनशे पन्नास आहे. तर यामधला जो काही फरक असेल तो फरक म्हणजेच असेल पाचवी संख्या. मग दोनशे पन्नास मधून एकशे चौऱ्याऐंशी जर आपण वजा केले तर उत्तर मिळेल सहासष्ट. याचा अर्थ ती पाचवी संख्या असली पाहिजे सहासष्ट. आणि हा पर्याय आपल्याला दिलाय पर्याय क्रमांक चार मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. तर हा असा प्रश्न होता जो सरासरी या घटकावर आधारित आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न पॉलिनॉमियल्स बहुपदी या घटकावर आहे. एफ एक्स बरोबर पाच एक्स चा घन वजा दोन एक्स वर्ग अधिक एक या बहुपदीला एक्स वजा तीन ने भागले तर बाकी शेष सिद्धांत वापरून काढा. Find the remainder when if f of x is equal to five x cube minus two x square plus one is divided by minus three using remainder theorem. तर इथं आपल्याला रिमाइंडर थेरम वापरायचा आहे आणि तो रिमाइंडर थेरम वापरून किंवा शेष सिद्धांत वापरून आपल्याला बाकी फक्त काढायचे आहे. मग आपल्याला कशानं भागायचं आहे त्याचा आपण पहिल्यांदा विचार करूया. आपल्याला भागायचा आहे एक्स वजा तीन. मग एक्स वजा तीन बरोबर शून्य ठेवायचं, म्हणजेच एक्स ची किंमत काय मिळेल तर वजा तीन पलीकडे गेल्यानंतर तीन. आता तीन ही जी किंमत आहे जी आपल्याला एफ एक्स दिले किंवा पी ऑफ एक्स दिले, पॉलिनॉमियल दिले, तर त्या एफ एक्स मध्ये ही एक्स ची किंमत ठेवायची. मग पहिल्यांदा एफ एक्स पाच एक्सचा घन वजा दोन एक्सचा वर्ग अधिक एक दिले. या एक्सच्या ठिकाणी यामध्ये आपल्याला एक्सची किंमत ठेवायची आहे तीन, कारण आपल्याला शेष सिद्धांत वापरायचा आहे. मग एफ ऑफ एक्सच्या ठिकाणी एफ ऑफ थ्री. आता जिथं जिथं या बहुपदीमध्ये एक्स आहे तिथं तिथं एक्स किंमत ठेवायची, तिथं तीन किंमत ठेवायची, म्हणजे काय मिळेल पाच कंसात एक्सचा घन म्हणजेच तीनचा घन वजा दोन कंसात एक्सचा वर्ग म्हणजेच तीनचा वर्ग अधिक एक. मग इथं पाच कंसात तीनचा घन आपल्याला मिळेल सत्तावीस वजा दोन कंसात तीनचा वर्ग नऊ अधिक एक. आता हा जर गुणाकार आपण केला सत्तावीस गुणिले पाच तर गुणाकार मिळेल एकशे पस्तीस वजा नऊ दुने अठरा अधिक एक म्हणजेच एकशे पस्तीस वजा अठरा अधिक एक उत्तर मिळेल वजा सतरा आणि एकशे पस्तीस वजा सतरा उत्तर मिळेल एकशे अठरा. याचा अर्थ या बहुपदीला जर एक्स वजा तीन न भागलं तर सगळ्यात शेवटी जी संख्या शिल्लक राहते ती असेल बाकी एकशे अठरा. मग हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलाय, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. आता हा जो प्रश्न आहे तो इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमातील पॉलिनॉमियल्स बहुपदी या घटकावर आधारित आहे. तर असे प्रश्न जे गणितावर आधारित प्रश्न या स्पर्धा परीक्षेला विचारलेले असतात ते नववीच्या सिलेबसवर अशा पद्धतीने अवलंबून असतात. पुढचा प्रश्न पाहू. दोन एक्स अधिक तीन वाय आणि पाच एक्स वजा सात वाय यांचा गुणाकार केल्यानंतर येणारे उत्तर सहगुणक रूपात लिहा. म्हणजे यांचा गुणाकार तर करायचा आहेच, पण जे उत्तर आपल्याला मिळणार आहे ते सहगुणक रूपात लिहायचं आहे. त्याच्यासाठी हे चार पर्याय दिलेले आहेत. By multiplying two x plus three y with five x minus seven y, we get the answer in the coefficient form as. तर पहिल्यांदा आपल्याला सगळ्यात आधी या दोन पॉलिनॉमियल्सचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे दोन एक्स अधिक तीन वाय हे पहिलं पॉलिनॉमियल गुणिले दुसऱ्या कंसात दुसरं पॉलिनॉमियल लिहूया five x minus seven y. या दोन्हीचा पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे. So two x into five x it is ten x square. Two एक्सनच minus seven वायला गुणूया म्हणजे उत्तर मिळेल, एक संख्या पॉझिटिव्ह आहे एक निगेटिव्ह आहे. Two into seven fourteen, x into y x y अधिक आता तीन वायनं या दोन्ही पदांना गुणायचं आहे. Three into five fifteen, x into y x y वजा सात गुणिले तीन एकवीस आणि वाय गुणिले वाय वाय वर्ग. आता इथं टेन एक्स स्क्वेअर हे आहे तसेच ठेवूया.
वजा चौदा वाय अधिक पंधरा वाय, उत्तर मिळेल अधिक एक एक्स वाय वजा एकवीस वाय वर्ग. आता ह्याच्यामध्ये ह्या तीन टर्म्स आहेत, दहा एक्स वर्ग, एक एक्स वाय वजा एकवीस वाय, त्याच्यामधले फक्त कोएफिशियंट घ्यायचे, फक्त सहगुणक घ्यायचे आणि ते कंसात लिहायचे. पहिला कोएफिशियंट आहे टेन, दुसरा वन, तिसरा मायनस ट्वेंटी वन. त्यामुळे आपलं उत्तर आहे ten one minus twenty one. आता हा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय, ten one minus twenty one, तर पर्याय क्रमांक दोन. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न बघू आपण. खालील बहुपदी या प्रकारची बहुपदी आहे. तर बहुपदी आपल्याला दिली तीन वायचा घन अधिक सात वाय वर्ग वजा five y plus three. The following polynomial is a dot dot type. दिलेले पॉलिनॉमियल कोणत्या प्रकारचा आहे? लिनियर पॉलिनॉमियल आहे, क्वाड्रॅटिक आहे, क्युबिक आहे की नन ऑफ the above. म्हणजे ही दिलेली बहुपदी रेषीय बहुपदी आहे, वर्ग बहुपदी आहे, घन बहुपदी आहे की यापैकी नाही. आता ही जी दिलेली बहुपदी आहे तर त्याच्यामध्ये जे कुठलं व्हेरिएबल आहे, म्हणजे इथं व्हेरिएबल आपल्याला दिसतंय वाय आहे, तर त्या वायचा सर्वात मोठा घातांक बघायचा किती आहे. तर वायचा सर्वात मोठा घातांक आपल्याला इथं तीन दिसतोय. तसं जर असेल तर ही बहुपदी म्हणजेच घन बहुपदी होईल, कारण त्याचा सर्वात मोठा घातांक तीन आहे, म्हणजेच cubic polynomial. This is a cubic polynomial. जर इथं सर्वात मोठा घातांक दोन असता तर ती वर्ग बहुपदी झाली असती, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल झाली असती. किंवा जर या बहुपदीमध्ये वायचा सर्वात मोठा घातांक एक असता तर ती रेषीय बहुपदी झाली असती, म्हणजेच लिनियर बहुपदी झाली असती. इथं मात्र सर्वात मोठा घातांक तीन आहे, याचा अर्थ याची डिग्री थ्री आहे, म्हणून हे क्युबिक पॉलिनॉमियल किंवा घन बहुपदी आहे. पुढचा प्रश्न असा आहे, खाली दिलेल्या उदाहरणाची बाकी काढा. म्हणजे आपल्याला इथं वायचा चौथा घात अधिक वाय घन वजा दोन वाय वर्ग अधिक वाय अधिक एक याला वाय वजा एक न भागायचं आहे आणि मग बाकी काढायचे. तर ह्याच्या अगोदर एक प्रश्न होता जिथं आपण रिमाइंडर थेरम वापरला होता, तर तो रिमाइंडर थेरम हा सर्वात सोपा आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर काढायला सुद्धा आपल्याला रिमाइंडर थेरम वापरता येईल, कारण इथं कुठला स्पेसिफिक मेथड वापरा किंवा थेरम वापरा असं सांगितलं नाही, आपल्याला फक्त उत्तर काढायचं आहे की बाकी किती शिल्लक राहील. मग जर रिमाइंडर थेरम इथं वापरायचं असेल तर इथं आपल्याला ज्यानं भागायचं आहे म्हणजे वाय वजा एक न भागायचं आहे ते शून्याच्या बरोबर ठेवायचं, म्हणजे वाय बरोबर एक होईल. आता आता ह्या दिलेल्या पॉलिनॉमियलमध्ये ज्याला आपण नाव देऊया पी ऑफ वाय बरोबर वायचा चौथा घात अधिक वाय घन वजा दोन वायचा वर्ग अधिक वाय अधिक एक. याच्यामध्ये वायच्या ठिकाणी किंमत ठेवायची एक, कारण वायची किंमत इथं आपण एक काढली. मग वायचा चौथा घात म्हणजे एकचा चौथा घात, वायचा घन एकचा घन वजा दोन वाय वर्ग म्हणजेच दोन गुणिले एकचा वर्ग अधिक वाय म्हण वाय म्हणजेच एक अधिक एक, मग एकचा चौथा घात एकच मिळेल, एकचा तिसरा घात सुद्धा एक मिळेल, वजा एकचा वर्ग एक आणि एक गुणिले दोन म्हणजेच दोन, अधिक एक आहे तसेच अधिक एक आहे तसेच, मग हे एक अधिक एक दोन आणि हे दोन, म्हणजे या सर्वांची एक दोन तीन चार बेरीज केली तर चार मिळेल, वजा दोन, चार वजा दोन म्हणजेच दोन. याचा अर्थ या दिलेल्या बहुपदीला वाय वजा एक न जर भागलं तर सगळ्यात शेवटी बाकी शिल्लक राहील दोन, आणि हा पर्याय आपल्याला दिलाय पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं चौथा पर्याय वजा दोन सुद्धा दिलाय आपल्याला. जर इथं y ची किंमत आपण y बरोबर एक न घेता y बरोबर वजा एक घेतली तर कदाचित आपल्याला इथे किंमत वजा दोन मिळेल. त्यामुळे हे कॅल्क्युलेशन करताना व्यवस्थितपणे कॅल्क्युलेशन करायचं जेणेकरून उत्तर आपलं चुकणार नाही. पुढचा प्रश्न, जर संचामध्ये पाच घटक असतील तर त्यांचे एकूण टिंबटिंब उपसंच तयार होतील. If a set has five elements then the number of subsets of the given set is. आता इथं एक सूत्र आपण लक्षात ठेवूया. समजा एक उदाहरण आपण घेऊया, एक दोन आणि तीन हे तीन घटक आहेत आणि ह्या तीन घटकांपासून एकूण एकूण किती उपसंच तयार होतात तर प्रत्येक एलिमेंटचा एक एक सेट तयार होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा एक होईल, हा एक सेट झाला, दोन तीन, म्हणजे एक एकदा एलिमेंट घेऊन हे तीन सब सबसेट तयार झाले. तर दोन दोनचा गट केला तर एक दोन, त्यानंतर दोन तीन आणि त्यानंतर एक तीन, तर एकूण सहा संच तयार झाले. आणि तीनचा जर एकत्र विचार केला तर त्या संचामध्ये घटक असणार आहेत एक दोन आणि तीन. तर हे एवढेच घटक, एवढेच उपसंच त्या दिलेल्या संचाचे तयार होऊ शकतात. मग ही संख्या किती आहे? तीन आणि तीन सहा आणि एक सात. मग याच्यावरून आपण एक सूत्र तयार करू शकतो की समजा इथं आपण तीन घटक जर संचामध्ये असतील तर त्याचे एकूण उपसंच किती होऊ शकतात तर सात. प्रश्न आपल्याला इथे दिलाय पाच घटक असतील तर. आता पाच घटक जर आपण इथे लिहिले आणि अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करत बसलो तर ते बरोबर आपल्याला उत्तर मिळणार नाही, पटकन मिळणार नाही, त्याला खूप वेळ लागेल. तर त्याच्यासाठी एक सूत्र लक्षात ठेवायचं. इथं आपण असा विचार करायचा की जर संचामध्ये तीन घटक असतील तर त्याचे उपसंच होतात सात. मग तीन आणि सात मध्ये काय संबंध आहे या दिलेल्या चार पर्यायापैकी? तर इथं संबंध असा असू शकतो, दोनचा पाचवा घात वजा एक म्हणजे दोनचा तिसरा घात वजा एक, दोनचा तिसरा घात किती? आठ, आठ वजा एक किती? सात, म्हणून याचे उपसंच झाले सात. मग तेच सूत्र आपण पाच घटकासाठी वापरायचंय, म्हणजे तीन घटक असतील तर आपण दोनचा तिसरा घात केला होता, इथं पाच घटक आहेत म्हणून दोनचा पाचवा घात करायचा आणि त्यातून एक वजा करायचा. मग दोनचा पाचवा घात म्हणजेच बत्तीस वजा एक बरोबर बरोबर एकतीस. त्यामुळे या संचामध्ये एकतीस त्या संचाचे उपसंच असतील. पण इथं एकतीस ही संख्या न देता इथं सूत्र आपल्याला दिलेलं आहे दोनचा पाचवा घात वजा एक. तर हे सूत्र लक्षात ठेवायचे आपण की जर पाच घटक असतील तर दोनचा पाचवा घात वजा एक या सूत्रानुसार आपल्याला त्याचे उपसंच मिळतील. सहा असतील तर दोनचा सहावा घात वजा एक, सात असतील तर दोनचा सातवा घात वजा एक एवढे त्या संचाचे उपसंच असतील. तर हे सूत्र आपण नेहमी लक्षात ठेवूया, जे जे ज्याचा उपयोग करून आपण दिलेल्या संचाचे उपसंच काढू शकतो. पुढचा प्रश्न पाहू. एका कॉलेजमध्ये पंचवीस शिक्षक आहेत जे अभियांत्रिकी किंवा व्यवस्थापन शिकवतात. त्यापैकी पंधरा अभियांत्रिकी आणि सहा अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन हे दोन्ही विषय शिकवतात. तर व्यवस्थापन किती शिकवतात? तर हा प्रश्न आपल्याला दिला आहे. याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेत, सोळा, अठरा, वीस की बावीस. तर हा जो प्रश्न आहे तो संच किंवा सेट या घटकावर आधारित आहे. म्हणजे इथं दोन संच, त्या संचांचा संयोग म्हणजेच युनियन किंवा त्या संचांचा छेद म्हणजेच इंटरसेक्शन, याच्यामध्ये जे रिलेशन आहे त्याच्यावर अवलंबून हा प्रश्न आहे. ते रिलेशन काय आहे तर N of A union B, म्हणजे ए आणि बी हे दोन जर संच असतील तर त्या संचामधल्या घटकांची संख्या बरोबर एन ऑफ ए म्हणजेच ए मधील संख्या अधिक एन ऑफ बी वजा एन ऑफ ए छेद संच बी ह्या सूत्रानुसार आपण मिळवू शकतो. आता इथं काय काय दिले आपण बघूया. अभियांत्रिकी जे शिकवतात त्या संचाला आपण ए म्हणूया आणि व्यवस्थापन शिकवतात त्यांना बी म्हणूया. मग पंचवीस शिक्षक आहेत जे अभियांत्रिकी किंवा व्यवस्थापन शिकवतात. किंवा हा शब्द लक्षात घ्या, किंवा याचा अर्थ तिथं असणार आहे युनियन, ए युनियन बी, म्हणजे N of A union B ही संख्या आपल्याला दिलेली आहे ती पंचवीस आहे. अभियांत्रिकी किंवा व्यवस्थापन शिकवणारे पंचवीस शिक्षक आहेत. आता त्यातले पंधरा अभियांत्रिकी शिकवतात. मग अभियांत्रिकीसाठी अक्षर आपण घेतलेलं आहे ए, म्हणून एन ऑफ ए आहे आपल्याकडे, एन ऑफ ए पंधरा. आणि पुढे दिले सहा शिक्षक असे आहेत जे अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन दोन्ही शिकवतात. दोन्ही म्हणल्यानंतर लक्षात ठेवायचं की आपल्याला छेद संच घ्यायचा आहे, म्हणजे एन ऑफ ए छेद संच बी हे आपल्याला दिलेलं आहे. ते किती आहेत तर सहा. तर ह्या सूत्रामध्ये जे चार व्हेरिएबल्स आहेत त्यातले तीन आहेत आपल्याकडे, त्यावरून चौथा आपण काढू शकतो. म्हणजे व्यवस्थापन किती शिकवतात, व्यवस्थापन शिकवणारे शिक्षक किती आहेत हे आपण ह्या सूत्रावर म्हणजेच एन ऑफ बी इथं आपण काढू शकतो. मग त्याच्यासाठी ह्या उरलेल्या तीन किमती ठेवूया. N of A union B म्हणजेच पंचवीस, ते याच्या खाली लिहूया. एन ऑफ ए पंधरा, एन ऑफ बी आपल्याला काढायचं आहे, ते तसंच ठेवूया, वजा N of A intersection B सहा. मग इथं पंधरा वजा सहा उत्तर मिळेल नऊ अधिक एन ऑफ बी बरोबर पंचवीस. तर नऊ जर ह्या बाजूला घेतले तर पंचवीस वजा नऊ होतील, पंचवीस वजा नऊ बरोबर एन ऑफ बी आणि पंचवीस वजा नऊ म्हणजेच सोळा बरोबर एन ऑफ बी. याचा अर्थ बी या संचामध्ये एकूण घटक आहेत सोळा, म्हणजेच असे सोळा शिक्षक आहेत जे व्यवस्थापन शिकवतात. मग ह्यापैकी पहिलाच पर्याय दिला आपल्याला सोळा, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर सोळा. पुढचा एक प्रश्न पाहू आपण. सातशे रुपयांची द सहा दशे दहा दराने किती वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल? आता इथं रास हा प्रश्न विचारलाय म्हणजे हे उदाहरण असलं पाहिजे चक्रवाढ व्याजाचं. मग त्याच्यासाठी सूत्र आहे ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन वाघात. ए म्हणजे रास, पी म्हणजे प्रिन्सिपल मुद्दल, आर म्हणजे रेट, रेट ऑफ इंटरेस्ट आणि एन म्हणजे मुदत. तर इथं आपल्याला ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ते इथे लिहूया. रास आपल्याला दिलेले म्हणजे किती वर्षात एवढी रास होईल असा प्रश्न आहे, म्हणजे ए आठशे सत्तेचाळीस, प्रिन्सिपल हे दिले किती रुपयांची तर सातशे रुपयांची, प्रिन्सिपल सातशे कंसात एक अधिक रेट पण दिलाय दस दशे दहा दराने म्हणजे दहा छेद शंभर कंसाचा एन वाघात. मग आता हे जर आपण सोडवलं तर आपल्याला उत्तर असं मिळेल, इथं शून्याला शून्य निघून जाईल, सातशे कंसात एक अधिक एक छेद दहा कंसाचा एन वाघात. मग सातशे आहे तसेच ठेवूया, या बाजूला आठशे सत्तेचाळीस सुद्धा आहे तसे ठेवू. तर हे जर आपण सोडवलं तर तिरकस गुणाकार करावा लागेल, कारण इथे एकचे छेद काय नाही, दहा गुणिले एक दहा अधिक एक म्हणजे अकरा छेद दहा कंसाचा एन वा. आता प्रश्न असा आहे की इथं एन म्हणजे मुदत ह्या दिलेल्या चार पैकी कोणती संख्या असेल. आता इथं एक एक पर्याय आपण ठेवून बघूया, म्हणजे एक ठेवून बघूया. जर इथं एन ची किंमत मी एक ठेवली तर सातशे गुणिले जर या कंसाचा घात एकच असेल तर अकरा छेद दहा एवढी एकदा संख्या घ्यावी लागेल, कारण कंसाचा घात एक आहे. मग इथं शून्याला शून्य निघून जाईल, अकरा गुणिले सात, अकरा गुणिले सात सत्याहत्तर शून्य, सातशे सत्याहत्तर मिळणार आहे. म्हणजे एन ची किंमत जर एक घेतली, एक वर्षासाठी जर घेतलं तर आपल्याला रास मिळणार आहे ती सातशे सत्तर, पण आपल्याला पाहिजे आठशे सत्तेचाळीस, म्हणजे एक उत्तर तर असणार नाही. आता दोन ठेवून बघूया, मग बदल काय करावा लागेल, जर अकरा छेद दहा कंसाचा दुसरा घात असेल तर अकरा छेद दहा दोन वेळा घ्यावा लागेल, अकरा छेद दहा गुणिले अकरा छेद दहा. आता हे सोडून बघूया, शून्याला शून्य निघून जाईल, पुन्हा शून्याला शून्य निघून जाईल, अकरा गुणिले सात सत्याहत्तर आणि सत्याहत्तर गुणिले पुन्हा अकरा, तर अकरा सत्ते सत्याहत्तर, सात शिल्लक राहील. अकरा सत्ते सत्याहत्तर आणि सात चौऱ्याऐंशी. आता आपल्याला रास मिळते आठशे सत्तेचाळीस. याचा अर्थ इथं एनची किंमत जर दोन आपण घेतली तर या रकमेची जी रास आहे ती आठशे सत्तेचाळीस मिळणार आहे. म्हणजे उत्तर आपलं दोन आहे. मुदत असणार आहे दोन वर्ष, जो आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिला. तर काही वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं पर्यायावरून सुद्धा उत्तर मिळवावं लागतं. पर्यायावरून प्रत्येक पर्याय तिथं त्याचं उत्तर आहे का हे चेक करावं लागतं आणि मग उत्तर मिळवावं लागतं. तर ही काही उदाहरणं होती जी आपल्याला रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षेसाठी असणाऱ्या गणित या विषयाशी संबंधित होती. अशा नववीच्या गणित या विषयावर असणारे वेगवेगळे टॉपिक जे आहेत त्या प्रत्येक टॉपिकवर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जी अशा पद्धतीने आपण जर तयारी केली, आपले जर बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तर ती उदाहरणं आपण सोडवू शकतो. ठीक आहे, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आणखी थोडीशी उदाहरणं आपण सोडवूया. हा व्हिडिओ इथेच आपण थांबू. Thank you.